तर मित्रांनो नमस्कार, मी Amit Bagade, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी, PM किसान योजनेचा 20वा हप्ता या दिवशी होणार जमा. मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत असतं. यापैकी एक म्हणजे PM किसान योजना. आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19 हप्ते हे जमा करण्यात आले आहेत. 20व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी याबाबत माहिती दिली. देशातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ऑगस्ट रोजी वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा 20वा हप्ता जमा होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.